आकाराने 15 बाय 15 फूट आणि 6 फूट उंच अशा तब्बल 2500 किलो वजनाच्या भव्य कढईमध्ये पुण्यात 10,000 किलो मिसळ तयार करण्यात आली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती यांच्या वतीनं महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी हा उपक्रम गंजपेठेतील महात्मा ज्योतिबा फुले वाडा येथे राबवण्यात आला. अयोध्येत तब्बल 7,000 किलोचा विश्वविक्रमी शिरा साकारण्याकरिता वापरलेल्या कढईत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शेफ विष्णू मनोहर यांनीही 10,000 किलो मिसळ तयार केली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, मुरलीधर मोहोळ, बाळासाहेब शिवरकर यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या उपक्रमाला भेट देत एकत्रितपणे मिसळीचा आस्वादही घेतला. प्रल्हाद गवळी, श्रीधर चव्हाण, नंदा पंडित, सारंग सराफ, रवी चौधरी, सुशील नेटके आदींनी आयोजनात सहभाग घेतला होता. उपक्रमामध्ये 10,000 किलो मिसळ बनवण्यासाठी मटकी 1,000 किलो, कांदा 800 किलो, आलं 200 किलो, लसूण 200 किलो तर तेल 700 किलो आणि मिसळ मसाला 140 किलो असा वापरण्यात आला आहे. लाल मिरची पावडर 40 किलो, हळद पावडर तब्बल 40 किलो, मीठ 50 किलो, खोबरं 140 किलो अशा पद्धतीने ही भव्य मिसळ तयार करण्यात आली. मिसळ खाण्याकरता डिस्पोजेबल डिश 50,000, पाणी पिण्यासाठी डिस्पोजेबल ग्लास 50,000 यासह स्लाइड ब्रेड 1 लाख नग असं साहित्य वापरण्यात आलं. पुणेकरांनी कोणत्याही नव्यानं सुरू केलेला उपक्रम हा समाजातील इतरांकरिता आदर्श ठरत असतो. त्यामुळेच यंदा सलग दुसऱ्या वर्षी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं लोकसहभागातून एकूण 20,000 किलो मिसळ तयार करण्याचा उपक्रम घेण्यात आला होता. लोकसहभाग असला की किती मोठी अवघड गोष्ट ही अगदी सहज मार्गी लागते. अशी हजारो उदाहरणं स्वातंत्र्यपूर्वी काळापासून ते आजपर्यंत या समाजात पाहायला मिळतात. याच धर्तीवर लोकसहभागासाठी लोकांनी एकत्र येण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महामानवांनी लोकसहभागातूनच मोठी क्रांती घडवली. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत त्यांच्या जयंतीनिमित्त पुणेकरांच्या सहभागातून ही 10,000 किलोची मिसळ बनवण्यात आली. 14 एप्रिल रोजी पुणे रेल्वे स्टेशन रस्ता येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे देखील 10,000 किलो मिसळ व ताक तयार करून अभिवादन करता येणाऱ्या बांधवांना वाटप करण्यात येणार आहे.
पुण्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक संस्था, गणेशोत्सव मंडळांनी उपक्रमात सहभाग घेतला. मिसळ हे निमित्त आहे एकत्र येण्याचं आणि महापुरुषांना वंदन करण्याचं. तरी सर्वांनी या उपक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी होऊन या उपक्रमाला खरं तर एक पावतीच दिली आहे.
दीपक पायगुडेजी आणि त्यांच्या बरोबरच्या इतर सगळ्या संस्था मिळून ही एकता मिसळ आपण तयार करतो आहे आणि सगळ्या संस्थांनी मिळून लोकसहभागातून ही मिसळ तयार केली आहे. ही मिसळ ज्याच्यात बनवली आहे ती कढई जी आहे ती 15 फूट बाय 15 फुटाची कढई आहे. 6.5 फूट या कढईची हाईट आहे, 2500 किलो वजन आहे आणि जवळपास 10,000 किलो ही मिसळ 1 लाख लोक याचा आस्वाद घेतील आणि एक अर्ध्या तासामध्ये याचं वाटप सुरू होईल. ये देखिए, ये एकता मिसल है. दीपक पायगुड़े जी, उनकी संस्था और बाकी उनके साथ वाली सारी संस्था मिलकर ये एकता मिसल बनाई गई और लोक सहभाग से इसे बनाया जा रहा है. ये जिसमें ये मिसल बनाई जा रही, वो कढ़ाई जो है 15 फीट बाय 15 फीट की कढ़ाई है और इस कढ़ाई की खासियत ऐसी है कि पहले इस कढ़ाई में प्रसाद बनाया गया था अयोध्या में और इसके बाद में फिर ये मिसल यहाँ बनाई जा रही. 15 फीट बाय 15 फीट की कढ़ाई और इसकी हाइट है 6.5 फीट और 2500 किलो इसका वजन है और तकरीबन 10,000 किलो ये मिसल बनेगी. 1 लाख लोग इसका आस्वाद लेंगे.